निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
Sakur गावात मोबाईल शोरूमचे भव्य दालन. पैसे नाहीत चिंता कशाला, अगदी अल्प दरात घेऊन जा आपला आवडता आयफोन. यासाठी एकदा अवश्य भेट द्या जय माता दी मोबाईल शॉपी. या ठिकाणी मोबाईल रिपेअरिंग तसेच सर्व सॉफ्टवेअर व हार्ड डिस्कचे काम अगदी अल्प दरात करून मिळेल. ठिकाण साकूर बस स्टँड समोर, साकूर. संपर्क अठ्ठ्याण्णव नव्वद एकतीस पन्नास पन्नास.
निलेश लंके यांनी घेतली कुख्यात गुंड गजा मारणे यांची सदिच्छा भेट. निलेश लंके यांचे व गुंड गजा मारणे यांचे जुने मैत्रीपूर्ण संबंध. या दोघांच्या भेटीनं नगर जिल्ह्यासह राज्यभरात एकच खळबळ उडाली आहे. नगरच्या सुसंस्कृत राजकारण गुन्हेगारी क्षेत्राकडे वळलं आहे का, असा प्रश्न आता नगरकरांना पडलाय. अहमदनगर लोकसभा मतदारसंघातील नवनिर्वाचित खासदार निलेश लंके वादात अडकण्याची चिन्ह आता निर्माण झाली आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसमधील शरद पवार गटातील या खासदारानं गुंड गजा मारणे यांची भेट घेतली आहे. त्यानंतर निलेश लंके यांनी त्यांच्याकडून सत्कार देखील स्वीकारला आहे. यामुळे यावरून आता राजकीय वाद रंगणार आहेत. राजकारणातील गुन्हेगारीकरण यामुळं समोर आलेलं आहे. यापूर्वी अजित पवार यांचे चिरंजीव पार्थ पवार यांनी गजा मारणेची भेट घेतली होती. त्यानंतर मोठा गदारोळ झाला होता. त्यावेळी देखील उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पार्थ पवार यांना चांगलंच फटकारलं होतं. असे अजिबात घडता कामा नये असं बजावलं होतं. गजा मारणे हा मूळचा मुळशी गावातील कुख्यात गुंड गजानन मारणे उर्फ गजा मारणे हा मारणे टोळीचा म्होरक्या आहे. त्याच्यावर अनेक गंभीर गुन्हे दाखल आहेत. पप्पू गावडे आणि अमोल बधे खून प्रकरणामध्ये गजा मारणे याला अटक झाली होती. या खून प्रकरणातच न्यायालयाने त्याला शिक्षा देखील ठोठावली होती. त्यानंतर गजा मारणे तीन वर्ष पुण्यातील येरवडा कारागृहात होता. मारणे आणि मोहोळ टोळीचा पुण्यामध्ये मोठा दबदबा आहे, मोठी दहशत आहे. Rajsatta News bureau, Pune.